बापूंचं स्पीच ऐकलं मी, आपने बोलाया और हम चले आए. आता बापूंना कधी तुम्हाला बोलवलं का तुम्ही त्यांना बोलवलं ते माहित नाही मला, पण हरकत नाही.
आणि तुम्ही या आठ नऊ दिवसाच्या कार्यकाळात मध्ये फार इमारतीपासून तर झोपडपट्टीतला माणूस इथं बोलावला, म्हणजे कसल्याही प्रकारचा भेदभाव न करता तुम्ही जे बोलावलं याचा अर्थ तुम्ही सबका मालिक एक साईबाबाचं जे वाक्य आहे ते तुमच्या डोक्यात कायम आहे असं आम्हाला वाटतंय.
तुमच्या पूर्ण कमिटीला आमच्या शिर्डीकरांची अशीच साथ राहील. कर्मचाऱ्यांना कुठलाही विषय असो, शिर्डीकर तुमच्यासाठी हजर राहू. आता बरेचसे शिर्डीकर तुमच्या आरतीला येऊनच गेले बाप्पाच्या, सगळ्यांनी तुम्हाला शब्द दिलाय.
बोलणं नाही, कारण मी ज्या पक्षाचा आहे किंवा जिथं आहे या स्टेजवरती ते बोलणं योग्य नाही आणि सर्वच पक्ष साथ तुम्हाला आहे, त्याच्यामुळे काळजी करायचं कुठलंही कारण नाही.
कर्म.
मी
श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणरायाची आरती शिर्डी मतदार संघातील सर्व सरपंच, उपसरपंच यांसह माजी सरपंच, उपसरपंच तसेच माजी उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक यांच्या हस्ते संपन्न झाली. याप्रसंगी बोलताना मान्यवरांनी सोसायटीच्या गणरायाची आरती करण्यासाठी आवर्जून निमंत्रण दिले, त्याबद्दल संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळाचे आभार मानले. याप्रसंगी माजी नगरसेवक तुषार गोंदकर यांनी विठ्ठल पवार यांच्या समावेशक आरती करण्याचा उपक्रमाचं कौतुक करत आजवर आम्हाला माहीत नव्हता की संस्थेचा कारभार इतका मोठा आहे, मात्र तुमच्यामुळे ह्या सर्व गोष्टींची माहिती व्हायला लागली असून कैलासबापू यांचे वाक्य ऐकले मी, अपने बुलाया और हम चले आए असं बापू म्हणाले, परंतु बापूंनी तुम्हाला कधी बोलावलं अन् तुम्ही बापूंना कधी बोलावलं ते मला माहीत नाही, पण हरकत नाही अशी मिश्किल टिप्पणी करत फटकेबाजी करत संस्थेच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तर माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप यांनी सोसायटीच्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आम्हाला विठ्ठल पवारांनी कधीही हाक द्यावी, आम्ही तात्काळ हजर होऊ असा शब्द देत विठ्ठल पवार यांच्यासह संचालक मंडळाच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
खरं तर आमचं दहेगावकरांचं भाग्य आहे की आम्हाला प्रथमतःच या ठिकाणी एका खेडेगावातील आम्हाला निमंत्रित करून आणि या ठिकाणी आरतीचा मान दिला, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद, आपले आभार. शिर्डीविषयी आमचं नेहमीच आम्हाला आपुलकी आहे आणि शिर्डीमध्ये आल्यानंतर आम्हाला जे या ठिकाणी करते करविता सर्वच जण सर्व आमचे स्नेही आहेत, नेहमीच आम्हाला आदराची या ठिकाणी वागणूक देतात आणि महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये शिर्डीचा एक मोठा नावलौकिक आहे आणि अशा नावलौकिक असलेल्या तीर्थक्षेत्रामध्ये आम्हाला जो मानपान मिळतो आणि आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आपले खूप खूप आभार.
बाबांच्या आशीर्वादाने नक्कीच विठ्ठलराव पवारांचं काम आणि त्यांच्या सगळ्याच जे आता नवीन जे नवनियुक्त संचालक आहेत सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, विशेष करून की एक प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं, सातत्याने लढा दिला, त्यात आमचे पोपटराव असतील, कागरे पाटील किंवा सगळे संचालक, की जेणेकरून आता हे बोलणं नाही, कारण मी ज्या पक्षाचा आहे किंवा जिथं आहे या स्टेजवरती ते बोलणं योग्य नाही. आणि आपण सर्वांनी मिळून साईबाबा संस्थांची जी ही कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे ती एक चांगल्या पद्धतीने पहिल्यापासून नावारूपाला ठेवली. प्रामुख्याने या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं हे सर्व काम करत असताना बाबांच्या आशीर्वाद घेऊन आपण सर्वजण या ठिकाणी काम करतो, श्रद्धा आणि सबुरीचा संदेश घेऊन काम करतो. तर नक्कीच हे जे नवयुवक मंडळ आहे एक चांगल्या प्रकारचं काम त्यांना भविष्य काळात करेल आणि सर्वच पक्ष साथ तुम्हाला आहे, त्याच्यामुळे काळजी करायचं कुठलंही कारण नाही. मी आमच्या कोते पाटील परिवाराच्या वतीने साई निर्माण ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. ओम साई.
संस्थांची व्यवस्था आणि आता ही नवीन आलेले सर्व पदार्थ पदा पद अधिकारी अं, सर्वांना आता गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा देते. कारण त्यावेळेस तुमच्या निवडणुकीच्या वेळेस अं, आनंद होताच, पण आता हा योगायोग गणपती बाप्पामुळे जुळून आलेला आहे. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि अं, सर्व सरपंचांना बोलवलं आणि हा एक आनंदच आहे. आजचा हा पर्वणीचा एकादशीचा दिवस असल्यामुळे अं, या आनंदाला पारावार नाही. सर्वांना शुभेच्छा. ओम साईराम.
आज या गणपती उत्सवानिमित्त जसं विजूभाऊंनी, आमच्या अण्णांनी सर्वांनी मत मांडलं का आजूबाजूचे सर्व सरपंच बोलवले आणि ते सरपंच बोलवले तर म्हणजे ते आत्ता सध्या आजी, पण तुम्ही माजींचा पण विचार केला, माजी म्हणजे माजी नगरसेवकांचा पण विचार केला,
माझी सरपंचाचा पण केला.
हा ना मग, म्हणजे आजी आणि माजी या दोघांचा विचार करून सर्वांना तुम्ही एकत्रित कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल विठ्ठलराव खऱ्या अर्थाने तुमचे मनापासून आभार. आणि ही जी वाटचाल तुम्ही पाडली तर म्हणजे ही खरी परिस्थिती आहे का शिर्डी सोसायटी ही महाराष्ट्रातली एक नंबर सोसायटी जरी असेल पण शिर्डीकर म्हणून आम्हा कोणाला माहित नव्हतं की हिचा कारभार एवढा मोठा आहे. आणि आज गणपती उत्सवाच्या निमित्ताने तुम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला आमंत्रित केलं आणि त्या सोसायटीत समजा पहिल्यांदा बापूंनी बापूंचा स्पीच ऐकलं मी, आपने बोलाया और हमचे लिए आहे. आता बापूंना कधी तुम्हाला बोलवलं का तुम्ही त्यांना बोलवलं ते माहित नाही मला, पण हरकत नाही. काय बाबांच्या सेवेत तुम्हाला इथं अं, बाबांच्या आशीर्वादाने या सोसायटीचं काम करायला मिळालं, त्याकरता मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या कामाला पण पुढील वाटचालीला शुभेच्छा आमच्या.
विधानसभा मतदारसंघातील सगळे सरपंच त्यांनी जे बोलावले त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे धन्यवाद देतो. आणि या गणपती महोत्सवामध्ये त्यांनी आम्हाला जे बोलावलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आमचे पाहुणे, त्यांचे उजवा हात म्हणून ओळखले जाणारे विजय शिंदे यांचाही अभिनंदन करतो. आणि या गणपती उत्सव आपण सर्व सामील झाले याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो.
साईबाबा संस्थान कॉम्प्लेक्स सोसायटीचे मी सर्वात प्रथम त्यांचे आभार मानतो का ज्यांनी करून आम्हाला त्यांनी आज शिर्डीकरांना व शिर्डी परिसरातल्यांना मान सन्मान करून त्यांना आम्हाला आरतीला बोलवलं. आणि विशेष एक मला सांगायला फार आनंद होईल का संस्थान कर्मचारी म्हणल्यावर का आमचा एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न येतो. आमचे वडील असो, आमचे भाऊ असो, चुलते असो, काका असो, आम्ही सगळे संस्थान कर्मचारी म्हणून काम केलेलं आहे. संस्थान कर्मचाऱ्यांची काय तळतळ असती ही मला चांगली माहिती, कारण मी आमचे वडील कर्मचारी असल्यामुळे लहानचा मोठा मी झालोय. मला मी सुद्धा संस्थान कर्मचारी म्हणून दोन दिवस काम केलंय, पण मी ते करू शकलो नाही बा, मला नाही पडलं ते मी सोडलं. पण आमच्या वडिलांपासून मला माहिती आहे कर्मचारी खरंच साईबाबाची सेवा करतात. कर्मचाऱ्यांना ज्या चार बारा असती त्यांना बघा तीन वाजता उठून यावं लागतं. आपले जरी हॉटेल व्यवसाय असता पण आपण आठ नऊ वाजल्याशिवाय उठत नाही. पण खरंच कर्मचारी एक साईबाबाचे सेवक आहे, साईबाबा संस्थान कर्मचारी सेवक आहेत, तर हे साईबाबा संस्थानचे सोसायटीचे कर्मचारी यांचे सुद्धा सगळ्यात मोठं योगदान आहे. जे साई भक्तांना सगळ्यात मोठी सेवा करता म्हणजे साईबाबांच्या अक्षरच्या पादुका चप्पलला त्यांना हात लावावा लागतो. सगळ्यात मोठे सेवेकरी ते आमच्या शिर्डीकरांच्या वतीनं व शिर्डीकरांच्या परिसराच्या वतीने संस्थान कर्मचाऱ्यांना मी अशी शुभेच्छा देतो. विठ्ठलराव पवार, तुमच्या पूर्ण कमिटीला आमच्या शिर्डीकरांची अशीच साथ राहील. कर्मचाऱ्यांना कुठलाही विषय असो, कुठला पर्याय येऊ, काही अडचण येऊ, आम्ही शिर्डीकर तुमच्यासाठी हजर राहू. आता बरेचसे शिर्डीकर तुमच्या आरतीला येऊनच गेले बाप्पाच्या, सगळ्यांनी तुम्हाला शब्द दिलाय. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मी तरी सांगतो, मी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कधी पुढे राहणार. माझा आतापर्यंत साई संस्थान कर्मचाऱ्यांशी कधी कोणत्याच बाबतीत वाद झालेला नाही, कारण मी कर्मचाऱ्याकडे बघताना एक माझी नजरच वेगळी. माझे वडील म्हणून मी त्यांच्याकडे बघत होतो. वडिलांनी माझ्या वडिलांनी एक रुपयापासून सेवा केली, तेव्हा कर्मचाऱ्याची काय नाही मला माहिती आहे. कर्मचाऱ्यांसाठी आम्ही शिर्डीकर चोवीस तास हजर आहे. चेअरमन साहेब, तुम्ही कधी आवाज द्या व तुमच्या टीमला शुभेच्छा आमच्या.
श्री साईबाबा संस्थान क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी आदरणीय चेअरमन साहेब विठ्ठलराव पवार, व्हाईस चेअरमन तसेच संचालक मंडळ यांनी या ठिकाणी तालुक्यातील सरपंच, मतदारसंघातील जे सरपंच आहेत त्यांना या ठिकाणी आरतीचा मान दिला. आमचं भाग्य आहे की साईबाबांच्या नगरीमध्ये ग्रामीण भागातील सरपंचांना त्यांनी बोलवून आम्हाला या ठिकाणी मान दिला, त्याबद्दल मी संचालक मंडळाचे आभार मानतो. एक ग्रामीण भागातले चेअरमन झाल्यानंतर आम्हाला ग्रामीण भागातल्या लोकांना या ठिकाणी सन्मान भेटला. ते ग्रामीण भाग ग्रामीण भागातील माणसांनी या ठिकाणी दाखवून दिलंय. आणि विशेषतः ग्रामीण भागातले लोक शब्द देतात तो पुरा करतात. आता गणरायाचं आगमन हे साई ज्योत इमारतीत झालं म्हणजे साई ज्योत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे साई ज्योत इमारत आता लवकरच पूर्ण होईल. हे त्याच्या मागचं कारण बाप्पाचं आगमन इथं झालं म्हणजे इमारत पूर्ण होणार याचं मागचं हेतू आहे. पुन्हा एकदा मी तालुक्यातील सरपंचांच्या वतीनं या ठिकाणी संचालक मंडळाची विठ्ठलराव पवारांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खरं तर भाऊ, जे साईबाबांचं जे ब्रीद वाक्य आहे सबका मालिक एक ही, आणि तुम्ही या आठ नऊ दिवसाच्या कार्यकाळात मध्ये फार इमारतीपासून तर झोपडपट्टीतला माणूस इथं बोलावला, म्हणजे कसल्याही प्रकारचा भेदभाव न करता तुम्ही जे बोलावलं याचा अर्थ तुम्ही सबका मालिक एक साईबाबाचं जे वाक्य आहे ते तुमच्या डोक्यात कायम आहे असं आम्हाला वाटतंय.
भाऊ, या सगळ्या विविध या गोष्टीमध्ये तुम्ही एक काल दोन झाडूवाले बोलावले आणि ते झाडूवाल्याची मी बाईट बघता बघता सहज तो तुमचा झाडू मला आठवला आणि त्या झाडूवाला चेअरमन म्हणून सहज आमची एक गावात चर्चा झाली की कोणती गोष्ट एखादी होत असताना त्या गोष्टीचं काहीतरी चांगलं होणार असतं, त्याच्यामुळं हा त्रास माणसाला होत असतो आणि त्या त्रासामध्ये चांगलं कसं होईल ते शिकावं तर विठ्ठल भाऊ तुमच्यासारख्याकडून. आणि तुमची जी टीम आहे, मी खरोखर ते जी कमिटी आहे, जी तुमच्याबरोबर कमिटी आहे, त्यांचं मनापासून आभार मानतो. कारण अनेक गोष्टी या वर्षा झालं नाही तरी अनेक घडामोडी झाल्या, अनेक लोकांनी याच्यात भेदभाव करण्याचा प्रयत्न केला, फार त्यांना तोडण्याचा प्रयत्न केला, पण बाबाच्या कृपेने, गणरायाच्या आशीर्वादाने कसल्या प्रकारची दरी पडली नाही. याचा आमच्यासारख्या सर्वसामान्याला जे तुमच्यासाठी, तुमच्या कमिटीसाठी थोडं का होईना आम्ही पळवलं, याचा आम्हाला आनंद आहे. दुसरा विषय की आपण जे जे शब्द दिलेले आहेत ते तर पूर्ण करणारच आहोत, त्यात काही शंका नाही. कारण लोक आता कमी वेळ झालं तरी म्हणायला लागले की काय झालं काय झालं, परंतु त्यांना मी एक सांगितलं की आता अनेक लोक असे उठले की त्यांना दहा वर्ष वीस वर्षापासून या शिर्डीचं पोट पाण्याचं काही कळालं नाही, परंतु आता त्यांना या दोन चार महिन्यात कळालं की शिर्डीचं पोट पाणी बंद होत आहे या या अमुक अमुकमुळे. <clears throat> त्यांना म्हणलो की दहा वर्ष वीस वर्ष या गोष्टीसाठी लागलं, विठ्ठल भाऊला आणखीन एक वर्ष द्या, ते नक्कीच जसं सोसायटीच्या लोकांचे तुम्ही पगार वाढवले, मग काही लोकांना कायम केलं, तसंच जे ब वर्गाचे कर्मचारी आहे <clears throat> त्यांना तो लवकरच ते सदस्य बनवणार आहे. कारण ते लोक जास्त आम्हाला बोलायला लागले की ब वर्गाचं कधी होणार कधी होणार. तर विनंती आहे तुमच्या कमिटीला सर्वांना की ब वर्गाचे त्यांना लवकरात लवकर सदस्य बनवा व पुढील तुमच्या ज्या वाटचाली आहे <clears throat> सोसायटीच्या जो ऑफिस आहे त्याचं काय कसं परवानग्या उलटा पालट करायच्या त्या करा <laughs> जे करतील, आणि लवकरात लवकर इथं कसं ऑफिस होईल ते बघा, किंवा काय कुठे स्वतंत्र जे स्वतःच्या हक्काचं ऑफिस आहे, कारण एवढं वर्ष झालं तुमच्या सोसायटीला त्या हक्काचं ऑफिस नाही, हे दुर्दैव आहे. कारण बरेच जण म्हणले की दीडशे कोटीचा टर्नओव्हर आहे, हजार कोटीचा आहे, परंतु स्वतःची वास्तूच नाही, त्या याला काय उपयोग नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला विनंती राहील सर्व कमिटीला का तुम्ही लवकरात लवकर हक्काचं ऑफिस करा. मग इथं करा, इथं नसेल परवानगी भेटत तर दुसरीकडे करा, पण स्वतःचं ऑफिस बनवा अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो व तुमच्या पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
एक ग्रामीण भागातील आमचे मित्र आणि परिसरात एक इतिहास घडविला शिर्डी परिसरात, असे आमचे मित्र विठ्ठलराव पवार, चेअरमन साईबाबा संस्थान सोसायटी आणि व्हाईस चेअरमन आणि त्यांची सर्व टीम, या टीमने सर्व ग्रामीण भागातील सरपंच तसेच आजी माजी नगरसेवक, आजी माजी सरपंच यांना निमंत्रित केलं, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओम साईराम. शिर्डी सोसायटीचे चेअरमन आमचे मित्र पवार साहेब, त्याच त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी आरतीचा, श्री गणेशांच्या आरतीचा आपण सर्व परिसरातील पंचक्रोशीतील सर्व सरपंच यांना आपण आमंत्रित करून जो मान या ठिकाणी दिला त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने जर म्हटलं तर आपण या मोठ्या सोसायटीचे चेअरमन आहात, व्हाईस चेअरमन आहात, संचालक मंडळ मोठं आहे, पण आपण सर्व ग्रामीण भागातील सर्व जे सरपंच आहे आपण यांना अतिशय मानाने या ठिकाणी बोलवलं आणि आमचे जसं शिर्डीकर जसे आम्ही आम्हा आम्ही त्यांना आमचे मोठे बंधू समजतो, त्यांच्याबरोबर लहान भावालाही आपण तुम्ही चांगला मान दिला त्याबद्दल आपला मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थानं जर म्हटलं तर शिर्डीचा विकास हा निमगाव परिसरामध्ये चांगल्या भरभराटीत होत आहे. त्याचप्रमाणे सोसायटीची बरीचशी प्रॉपर्टी निमगावमध्ये आहे आणि बऱ्याचशा वर्षांपासून मी ही बिल्डिंग आहे तशीच बघतो. निश्चितच बाबांनी आपल्याला या ठिकाणी जबाबदारी आपल्यावर टाकलेली आहे. निश्चितच या भव्य इमारतीचं चांगलं सुशोभीकरण आपण आपल्या हातून हो. निश्चितच बाबांनी आपल्याकडं काहीतरी उद्देशानेच ही जबाबदारी दिली असावी. ही जबाबदारी आपल्याकडनं चांगल्या प्रकारे पूर्ण व्हावी हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संस्थान कर्मचारी संघटनेने शिर्डी परिसरातील जे सरपंच, उपसरपंच त्या विनंतीला आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी शिर्डी सोसायटीच्या वतीने आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू.
या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर, एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात. खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.